नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी 475 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी 436 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी 150 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 4500 रुपये क्विंटल, जात आहे हलवा कांदा. पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी 7000 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 2190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी 5000 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 2039 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी 7088 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 2315 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा.